या सगळ्यांनी जेवण करायला. बघा आज काय आहे स्पेशल. स्पेशल काय आहे बघू शकता. हे बघा ज्वारीची भाकर. याच्यामध्ये मी तांदूळ आणि ज्वारी मिक्स करते आणि तांदूळ आणि ज्वारीची भाकरी. आम्ही काही लोक म्हणतात कोकणात तुमच्या नुसती तांदळाची भाकरी, तर मी तसं नाही करत बरं का. तर ज्वारी आणि तांदूळ मिक्स ह्याची भाकरी ज्वारीची. आणि इकडं भात केलं आहे बघा, मस्त असं गरम गरम भात आहे. तर या सगळ्यांनी जेवण करायला. आणि इकडं मुळ्याची भाजी. मुळ्याची भाजी कुणाकुणाला आवडते सांगा. गावठी मुळ्याची भाजी आहे, हे बघा गावठी मुळ्याची भाजी आहे, लोणचं. आणि इकडं मस्त असं वरण केलं आहे, तिखट वरण. तुमचं वरण म्हणतात की आमटी म्हणतात ते सांगा. बघा, आला पाणी घेऊन जेवण करा. तिघंजण आम्ही आहोत जेवायला, संभव, मी आणि पिलू है ना, जेवण करतो. तर या सगळ्यांनी जेवण करायला.
वरण
मला वाटते जेवायला.
वरण भात आहे, भाजी आहे.
या तुम्ही सगळ्यांनी जेवण करायला.
या जंगलाला.
चमच नाही आणलं त्याला. हां.
हा.
छान छान जेवण बनवलेलं आहे आम्ही.
मम्माने छान छान जेवण बनवलं.
कोणाकोणाला आवडते मुळ्याची भाजी कमेंट्समध्ये सांगा. तुमच्यामध्ये नुसतं ते मागचा मुळा असेल त्याची भाजी करत असतील, तर शेतातली कवळी कवळी भाजी आहे ही मुळ्याची. पानं पण आहेत आणि मुळा पण आहे. खूप छान भाजी लागते अशी.
पानं बाई, मुळं बाई.
याच्यात मग मुळा ठेवलाय तो आहे
इथे पण मुळं ठेवलं.
आणि कच्चा मुळा पण खायला खूप छान लागतो. मेथीची भाजी पण कच्ची खूप छान लागते बरं का. तर पुन्हा कोणाला आवडते
या जंगलाला सगळ्यांना.
कमेंट्समध्ये सांगा. आणि सगळ्यांनी या जेवण करायला.
जंगलाला सगळ्यांना.
बाय सगळ्यांना.
सगळ्यांना.
आज हा घरी आहे. घरी आहे म्हणजे गेलाच नाही तो. बघा हे पाचशे मुळे होते. तर आता जेवताना खायला खूप छान लागतं. Bye bye.
Bye bye.